हाय, हॅलो, नमस्कार. मी Akshay Kelkar आणि आता माझी नवीन मालिका येते कलर्स मराठीवर अबीर गुलाल नावाची, जी 27 मेपासून रात्री 8:30 वाजता तुम्हाला बघायला मिळणार आहे. यात माझं अगस्त्य नावाचं कॅरेक्टर आहे आणि उत्तम कॅरेक्टर आहे. म्हणजे असं कॅरेक्टर आहे की प्रत्येक मुलीला हवा हवासा वाटणारा, तिचा सखा असो, मित्र असो, नवरा असो, मुलगा असो किंवा काही असो, इतकं कमाल गोड नातं तुम्ही त्याच्याशी कनेक्ट करू शकता. इतकं गोड कॅरेक्टर माझं आहे. आणि यात पायल आणि गायत्री आहे, दोघीही खूप चांगल्या ॲक्ट्रेस आहेत आणि त्यांच्यावर काम करताना सुद्धा मजा येते. टीम खूप भारी आहे आणि मेन म्हणजे माझं होम ग्राउंड कलर्स मराठीवर मी पुन्हा एकदा प्रोजेक्ट करतो, याचा मला खूप जास्त आनंद आहे. सो सगळ्या प्रेक्षकांना माझी हीच विनंती असेल की प्लीज तुम्ही अबीर गुलाल नक्की बघा रात्री 8:30 वाजता. मला खात्री आहे की तुम्ही एक एपिसोड पाहिल्यानंतर पूर्ण सिरियल नक्कीच बघाल. अरे खूप मजा मस्ती, म्हणजे आमचे सीनच तसे गमतीदार आहेत, त्यामुळे सीन करतानाच मला मजा येते किंवा पायलला मजा येते. गायत्रीबरोबर अजून सीन झाले नाही आहेत, पण आम्ही मजा घेत ते सीन करतो. एखाद्या गोष्टीचा आस्वाद घेतल्यानंतर त्याची गंमत कळते, तसं आम्हाला होते. त्यामुळे खात्री आहे की प्रेक्षकांना सुद्धा होईल. कोणी येऊ दे रे, मला बघायला आवडेल. कसं असतं, आपण आहे ना एकाला दुसऱ्याशी कम्पेअर करणं चुकीचं आहे मुळात, की ते त्यांच्यासारखं करू शकतात का किंवा हे त्यांच्यासारखं होऊ शकतं का, ह्यातली गंमत बघावी की हे काय करू शकतात. सो मला रितेश सर काय करतील ह्यातली गंमत बघायला आवडेल.
काय सांगशील?
नक्की बघा अबीर गुलाल रोज रात्री 8:30 वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.